Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिका निवडणुकीतील घमासान दिवसेंदिवस वाढतच आहे. राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष पंकज भैया दबडे यांनी आगामी Vita नगरपालिका निवडणुका ताकदीने लढवणार असल्याचे सांगितल्याने मोठी खळबळ उडाली आहे. नगराध्यक्ष पदाचा ओबीसी महिला उमेदवारही राष्ट्रवादी पक्षातर्फे ताकदीने मैदानात उतरणार असून सर्वच्या सर्व जागा लढवणार असल्याचे त्यांनी सांगितले. पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांनी ताकदीने पाठीशी राहण्याचे आश्वासन दिले असून आम्ही जिल्हा परिषद, पंचायत समितीसह नगरपालिका ही स्वतंत्रपणे लढवणार असून आम्हाला जनतेतून मोठा पाठिंबाही मिळत असल्याचे त्यांनी सांगितले. Vita नगरपालिकेचा भ्रष्टाचार बाहेर काढणारे युवा नेतृत्व पंकज दबडे यांच्या पाठीशी सर्वसामान्य जनता खंबीरपणे उभी असल्याच्या चर्चा होत असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा ओबीसी महिला हा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार मैदानात उतरत असल्याने आता बाबर पाटील गटाबरोबर राष्ट्रवादीचाही उमेदवार मैदानात येणार असल्याने तिरंगी लढत होणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. एकूणच पंकज भैया दबडे यांनी राष्ट्रवादी पार्टी स्वतंत्रपणे लढणार असल्याचे सांगितल्याने मोठी खळबळ उडाली असून अनेक नाराजांचा त्यांच्याशी संपर्क होत असल्याच्या चर्चाही होत आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.
Rashtrawadi Congress पार्टीच्या आगामी निवडणुकीबाबत काय करायचं, पुढची रणनीती कशी ठरवायची, त्या संदर्भात आपल्या राज्याचे ज्येष्ठ नेते वैद्यकीय शिक्षण मंत्री हसनजी मुश्रीफ साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये Sangli जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील, तसेच राज्याचे सरचिटणीस प्रतापनाना पाटील, युवक जिल्हाध्यक्ष आनंद शेठ पाटील, मतदारसंघातील ज्येष्ठ नेते व तालुक्यातील राहिलेले सर्व प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीत 27/10/2025 रोजी मायणी रोडला जय मल्टीपर्पज हॉलमध्ये सायंकाळी 6 वाजता कार्यक्रम संवाद मेळावा आयोजित केलेला आहे.
सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार राज्यात सर्व निवडणुका एक महिन्यादरम्यान होत्या, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी सर्व निवडणूक होत्या. त्या संदर्भात आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्षाच्या वतीनं Khanapur तालुका व Vita नगरपालिका या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्याची वार्ड नेता तसेच जिल्हा परिषद पंचायत समिती गणातील सर्व प्रमुखांची बैठक घेतली. त्या बैठकीतले सर्व कोण इच्छुक आहे, कोणाला कुठं सीट पाहिजे काय, हे सर्व आम्ही अहवाल तयार केला. हा सर्व अहवाल आम्ही वर वरिष्ठांना देणारच आहे. त्या संदर्भातील आम्ही आत्ता आमची भूमिका अशी आहे की आम्ही पक्षाने आम्हाला सांगितले की तुम्ही तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती व Vita नगरपालिका सर्वच्या सर्व तुम्ही सीटा लढा. राजकारण आहे ह्याशिवाय आपली पार्टी तर वाढणार नाही, मजबूत होणार नाही. यासाठी ही सर्व परिस्थिती आम्ही Sangli जिल्ह्याचे संपर्क मंत्री हसनजी मुश्रीफ साहेब व निशिकांत दादा यांच्याकडे आणि पक्षाकडे सर्व माहिती पाठवणार आहे. त्यासाठी आम्ही परवा आयोजन केलेलं आहे संवाद मेळाव्याचं. या निवडणुकीतील सर्व आम्ही सर्व महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, शिवसेना, भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. ह्या संदर्भातील कोणाबरोबर युती करायची, काय करायचं, त्या सर्व निर्णय अजितदादा पवार राज्याचे आमचे जे अध्यक्ष आहेत ते सर्व निर्णय घेणार आहेत. इथं महायुतीमध्ये काम करत असताना इथं प्रामुख्याने इथं विरोधी पक्ष नेता कोणच नाही, विरोधकाचं काम कोणच करत नाही. इथलं राजकारणात असे आहे की दोघांशी तिसरा पर्याय तयार होऊन देत नाहीत. त्यामुळे इथं आम्हाला सर्व जागा लढवायच्या आहेत. इथं आमचं चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवायचे, पार्ट्या पण वाढवायचे आहे. त्या संदर्भासाठी आम्ही मेळावा आयोजित केलेला आहे. आमची तयारी स्वभावाची आहे. आम्ही सर्व सीटा लढणार आहे नगरपालिकेच्या. जे इथं नगरपालिकेत OBC महिला सीट पडलेल्या आहेत ते आमच्या दोन उमेदवार आमच्याकडे तयार आहेत. आता सर्व आमची पूर्ण तयारी आहे. त्याशिवाय लोकांच्या मनात इथं पार्टी वाढणार नाही, त्यासाठी आम्ही स्वबळावर लढणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाच्या वतीनं होत असलेल्या आजच्या पत्रकार परिषदेसाठी इथं उपस्थित असलेल्या आमच्या तालुक्याचे अध्यक्ष पंकजभैया दबडे, राजभैया लोखंडे, माननीय लालाशेठ पवार, आदित्य पाटील, अनिल जाधव, अमोल मंडले, आमचे सुतार साहेब. खरं तर राज्यामध्ये नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं बिगुल थोड्या दिवसामध्ये वाजणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आम्ही जो काही पक्षानं आम्हाला जो आदेश दिला होता त्या पद्धतीनं काम चालू होतं. वेगवेगळे आपण बघितलेले असाल, Khanapur तालुक्यामध्ये वेगवेगळे जनतेचे प्रश्न असतील, वेगवेगळे आंदोलनं असतील, आणि या सगळ्या गोष्टी करत असताना जनतेला न्याय देण्याची भूमिका घेऊन काम करत असताना राज्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी, राज्यामध्ये राष्ट्रवादीची ताकद वाढवण्यासाठी, या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद वाढवण्याच्या दृष्टीनं आम्ही Khanapur तालुक्याचे अध्यक्ष पंकज भैया दबडे यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची निवडणूक आणि त्याचबरोबर Vita नगरपालिकेची निवडणूक ही ताकदीनं आणि स्वबळावर लढण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. त्याच अनुषंगानं गेले 2-3 दिवस आम्ही पक्षाच्या मिटिंगा घेतल्या. त्याच्यामध्ये महिला आघाडी असतील, सामाजिक न्याय विभाग असेल, ओबीसी विभाग असेल, मच्छीमार विभाग असेल, कामगार विभाग असेल, या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगानं आज राज्यामध्ये जे वातावरण आहे त्या वातावरणाच्या अनुषंगानं राज्यातला दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, ओबीसी समाज असेल, बहुजन समाज असेल, हा सगळा समाज आदरणीय दादांच्याकडे शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारानं काम करणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसकडे बघतोय. सर्वसामान्यांच्या मनातला असणारा हा पक्ष, लाडक्या बहिणींच्या मनातला असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आदरणीय या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्यावर असणारा या जनतेचा विश्वास अधिक दृढ करण्याच्या हेतूनं एक ताकदीनं या Vita नगरपालिकेची निवडणूक आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या लढवण्याच्या दृष्टिकोनातून या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय निशिकांत दादा पाटील यांनी जो आदेश दिला होता त्या आदेशाप्रमाणे येणाऱ्या 27 तारखेला राज्याचे आमचे ज्येष्ठ मंत्री सन्माननीय हसनजी मुश्रीफ साहेब येत आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा होणार आहे. तर आज आपल्या माध्यमांच्या माध्यमातून मी विनंती करतोय की तालुक्यातील आणि परिसरातील सर्व महिला नागरिक बंधू भगिनींनी हजारोच्या संख्येनं या संवाद मेळाव्याला आपण हजेरी लावावी अशी विनंती आहे.